सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सातशे सव्वीस. आळी सलगी पायापाशी होईल तैशी करीन. आळी सलगी पायापाशी होईल तैशी करीन. आणि मी कोठे जावे येथे जीवे वेचलो. आणि मी कोठे जावे येथे जीवे वेचलो. अवघा निरोप ना भाव हाची ठाव उरलासे. अवघा निरोप ना भाव हाची ठाव उरलासे. तुका म्हणे पाळी लढे कृपाळुवे विठ्ठले. तुका म्हणे पाळी लढे कृपाळुवे विठ्ठले. आळी सलगी पायापाशी होईल तशी करणी. अर्थ देवाला उद्देशून महाराज म्हणतात, हे देवा, मी तुमच्या पायापाशी सलगीने जैसा हट्ट करवेल तैसा करीन. तुमच्या वाचून दुसऱ्या ठिकाणी आम्ही कोठे जाणार? आमचा जीव आम्ही येथेच अर्पण केला आहे. जे काही सांगायचे त्याचे स्थान म्हणजे तुम्हीच आहात. हे कृपाळू विठाई, माझे लाड तुम्हीच पूर्ण करावेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सातशे सत्तावीस. देह आणि देह संबंधे निंदावी इतरे वदावे श्वान सुकरे. देह आणि देह संबंधे निंदावी इतरे वदावे श्वान सुकरे. येणे नावे झाला मी माझियाचा झाडा. येणे नावे झाला मी माझाचा झाडा. मोह नावे खोडा गर्भवास. मोह नावे खोडा गर्भवास. गृह आणि वित्त स्वदेहा विटावे इतरा भेटावे श्वापदा झाडा. गृह आणि वित्त स्वदेहा विटावे इतरा भेटावे श्वापदा झाडा. तुका म्हणे मी हे माझे नव्हाचे येणे नावे साचे साधुजन. तुका म्हणे मी हे माझे नव्हाचे येणे नावे साचे साधुजन.
अर्थ भक्ताच्या मनस्थितीचे आदर्श वर्णन तुकाराम महाराज या अभंगात करीत आहेत. ते म्हणतात, देह आणि आपल्या देहाचे आईबाप, आपली स्त्री, आपले पुत्र इत्यादी सर्व तुच्छ मानावे आणि इतर प्राण्यांसुद्धा आपले समजून नमस्कार करावा. अशा स्थितीलाच द्वंद्वाचा निराश झाला असे समजावे. तेथे मी आणि माझे असे वेगळे राहत नाही. जर मनुष्यदेह माझा असे म्हणेल तर त्याला गर्भवासाच्या बेडीत अडकून पडावे लागते. आपले घर, धन आणि स्वदेश याचा वीट मानावा आणि अरण्यातील प्राण्यांची व झाडांची भेट द्यावी. तुकाराम महाराज म्हणूनच पुन्हा प्रतिपादन करतात की मी देह आहे आणि देहासंबंधीचे लोक माझे आहेत अशी भाषासुद्धा करू नये. अशी स्थिती ज्यांची असेल तेच खरे संत मानावे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.